सांगलीत काँग्रेसचे वजाबाकीचे राजकारण, एकेकाळी कृष्णाकाठी बहरलेली काँग्रेस कोमेजत चालली. महाविकास आघाडीच्या जोरावर राज्यातील सत्ता हाती येणार आहे अशी स्वप्ने पाहत असलेल्या काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत महायुतीने घरचा रस्ता दाखवला आहे, तरी काँग्रेस आत्मपरीक्षण करायला राजी नाही. महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लगेचच नसल्या तरी महायुतीतील भाजपने या निवडणुकीची तयारी सुरू केली असताना सांगलीत मात्र काँग्रेसमध्ये बेरजेऐवजी वजाबाकीचेच राजकारण सुरू असल्याचं दिसत आहे. शहर काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना एकाकी पाडून काँग्रेस पुन्हा आपल्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न एकीकडे वसंतदादा गटाकडून सुरू असताना पाटीलसुद्धा अन्य पर्यायाच्या विचारात असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे एकेकाळी कृष्णाकाठी बहरलेली काँग्रेस कोमेजत चाललेली आहे, याची ना नेत्यांना चिंता ना कार्यकर्त्यांना सोयरसुतक.